महाबळेश्वर: घनदाट जंगलातील थंड हवेचा आणि शेकोटीचा अविस्मरणीय अनुभव. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले महाबळेश्वर हे केवळ हिल स्टेशन नव्हे, तर घनदाट जंगलांनी वेढलेलं गिरीस्थान आहे. हिवाळ्यात इथली रात्रीची थंडी अंगाला बोचते. तापमान 10 ते 15 डिग्रीपर्यंत खाली येते. आजूबाजूला प्रचंड हिरवी जंगले, धुके आणि शांतता असते. त्यामुळे येथील जंगलातील हॉटेलमध्ये राहण्याचा अनुभव खरोखरच अविस्मरणीय होतो. डेबे फार्म घनदाट जंगलांच्या मध्यभागी आहे आणि त्यामुळेच आरामशीर राहण्याची व्यवस्था देखील इथे आहे, जिथे निसर्गाची खरी जवळीक आपल्याला अनुभवता येते. महाबळेश्वरातील ही जंगलातील हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स फार विशेष आहेत, कारण ते सह्याद्रीच्या घनदाट वनराईत वसलेले आहेत, जिथे खोल्यांमधून जंगल आणि दऱ्यांचे अप्रतिम दृश्य दिसते. कोयना नदीकाठी आणि जंगलाच्या कुशीत आहे, जिथे पक्ष्यांचे आवाज आणि झाडांच्या पानांचा खसखस ऐकू येतो. ही ठिकाणे शहराच्या गजबजलेपासून दूर आहेत, त्यामुळे रात्रीची शांतता आणि थंड हवा मनाला पूर्ण विश्रांती देते. इथे कॉटेजेस, व्हिलास किंवा लक्झरी रूममध्ये राहता येते, ज्यात आधुनिक सुविधा असतात, पण निसर्गाची साथ कायम राहते. हिवाळ्यात महाबळेश्वराची रात्र ही खरी थंडीची असते. सूर्य मावळला की हवा अचानक थंड होऊन अंगाला बोचायला लागते. तापमान 10 डिग्रीच्या खाली जाते. धुके जंगलात पसरते आणि आजूबाजूची घनदाट जंगले अंधारात रहस्यमयी वाटतात.
शेकोटी पेटवली जाते. लाकडांची कडकड आणि उबदार ज्वाला. शेकोटी भोवती बसून थंडीला हरवणे, मित्र कुटुंबियांसोबत गप्पा मारणे किंवा फक्त ताऱ्यांकडे पाहणे हा अनुभव आयुष्यभर लक्षात राहतो. शेकोटीच्या उभेत जेवणाचा आस्वाद घेणे हे तर या अनुभवाचे वैशिष्ट्य आहे. इथे नॉनव्हेजचे स्वादिष्ट पदार्थ मिळतात. फिश फ्राय किंवा बार्बिक्यू. रेस्टॉरंटमध्ये वेगवेगळ्या किचनमध्ये नॉनव्हेज इथे तयार केले जाते. महाबळेश्वरातील हे जंगलातील राहणे केवळ सुट्टी नाही, तर निसर्गाशी एकरूप होण्याचा अनुभव आहे. दिवसा जंगलात ट्रेकिंग, पक्षी निरीक्षण किंवा फक्त शांततेत वेळ घालवणे आणि रात्री थंडी, शेकोटी आणि नॉनव्हेजच्या जेवणाचा आनंद येथे मिळतो. महाराष्ट्राच्या या निसर्गरम्य ठिकाणी एकदा तरी या आणि थंड हवेच्या या जादूचा प्रत्यक्ष अनुभव घ्या.